परवा करीन मी फोन पुन्हा. ते कसं लय लय बी दाट बोललं ना पोरा. मी आलो तर नाही.
जय भीम सर्वांना मानाचा जय भीम क्रांतिकारी.
हम्म. पाहिल्यासारखं नाही राहिलं म्हणजे बदली झालं का? हम्म. एवढं बी बद नाही व्हायला पाहिजे.
गाठ मारली मला, म्हणूनच काय झालं बाबा.
आज एवढं अंग बनवलं की भयानक खूप अंग बनवलं आज.
मग सांगितलं त्याला की मी बाईला फोन केला होता, पण पैसेच नाही पाठवले त्यानं.
आज कोणाच्या लावलं करू नये, नुसता आराम केलाय आणि थोडं रूम साफ केली आहे.
हम्म.
रूममध्ये पण खूप हे झालं का सर्वांचं जेवण?
हम्म.
सीसीवरले आणि आमच्या लता साहेब जेवण झालंय का तुमचं?
हम्म. हम्म.
मी स्वयंपाक बनवत आहे दादा, सॉरी.
हा
ओके, काय विषय नाही ताई साहेब. आल्या एवढ्या लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि येऊन विचारल्याबद्दल, नमस्कार केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं.
हा. नाही, त्याच्या आधी म्हणे मी आता परवा दिवशी फोन केला मी परवा दिवशी औरंगाबादलाच होता नाही हो. तर तिथं उचलला तर फोन, काल केला तर काल काही फोनच नाही उचलला.
सीसीवरले मित्रमंडळ खाली या पटापट.
हम्म. हम्म. मीटर घ्याय पुरते पाठवा म्हणलं, मग आम्ही अंधारात केलं राहत होता.
उद्या सकाळी या सातला लाईव्ह.
मी बी बोलतो त्याला कोणाला मीटर घ्याय पुरते पैसे पाठवले आधी.
सातला नाही, साडेसहाला जवळपास.
हा, मला म्हणला ते पाठवले म्हणून तर तर पाहिजे तुम्हाला फोन केला की नाही, फोन केला तर मग प्रणव पाठवले म्हणून.
काय विषय नाही ताई साहेब, चालेल की काय विषय त्यातलं एवढं.
हम्म.
तुम्ही येतात की माझ्या लाईव्हला येता आणि सपोर्ट करता, खूप धन्यवाद.
हम्म.
आज मी नाही आलो कोणाच्या लाईव्हला, आज कोणाला सपोर्ट नाही केला दिवसभर.
मला बी लय संकट आलं बाबा, घरी यावं तर कसं आलं अंधारात तसं कसं राहावं ते
आणि मेन म्हणलं ना तर मेन माणूस म्हणजे मेन आमच्या ताई
हो, आता बेकार तिकडूनच घे बाबा, काय घ्यायचं ते आणि ते
सरलाताई रामटेके ताई आहे ना, त्यांना सपोर्ट होत नाही माझा, सकाळ पण नाही संध्याकाळ पण नाही.
हा टाइम घेईल ना.
कारण की सकाळी सात ते संध्याकाळी सातपर्यंत ड्युटी असते. काय त्यात माझा ड्युटीचा टाईम आणि त्यांचा लाईव्हचा टाईम असतोय, तुम्ही घेतच नाही.
गजू घरीच आहे. हम्म.
आणि आठ लोक मग स्वयंपाक करताना कमेंट करता येत नाही, ते मोठा प्रॉब्लेम होत आहे.
हम्म,
तर उद्यापासून मीच घेणार आहे, सातलाच पण मी घेणार आहे.
ते सवय झाली आपल्याला ते आता लगे लयच बेकार वाटतं ते अंधार म्हणलं की. हम्म.
चला चालेल ताई, तुम्ही स्वयंपाक करा आणि स्वयंपाक बनवता बनवता एखादी पोळी जाळू नका. तिथे बोलता बोलता चपाती जळेल,
हम्म, औरंगाबादला आहे ते. मी बाबूचा नाही अजून पगार नाही झाला.
खरंच ना ताई. बोलता बोलता एखादी पोळी जाळा जाळायची तुम्ही. आणि दाजी आमचे दाजी तुमच्यावर ओरडायचे.
हा, त्या मालकाला म्हणायला गेला आपण तर ते मालक म्हणतो बा तुम्ही बोबडे ते तुम्ही पाहत बसला काय ते.
हा मग बाई, चपात्या बनवता बनवता एखादी चपाती जाळायची नाही तर तुम्हीच.
माणसं
नरेश कुमार.
हा, तर बोबड्याचं न्यायचं कसं आहे, समजा तर तेव्हा मालकाकडून घेतो तिकडून अं, पंधरा अठरा हजार, तुम्हाला देते पंधरा हजार. माल मा हा मालकाने दिले पंधरा हजार, तर तुम्हाला म्हणून तेरा हजार, चौदा हजार. हा, कमिशनवर येते.
क्या बोलने का रितेश तेरे को अभी?
हा. हा. हम्म, हम्म. बरोबर आहे ना, बरोबर आहे ना तो. नाही ना मग. हम्म, काय हम्म, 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 हम्म,
याला काय बोलावं आता याला?
हम्म, हम्म. हा. ते हो. हम्म,
याला क- किती किती घाण शब्द भाई होगा उन पे.
हम्म, हम्म. ते घरी आलो म्हणून घरून फोन आला, कशाला येणार म्हणते.
नहीं निकेश भाई, ये क्या बात कर रहे रे तुम?
मग त्या त्याला फक्त पगारीचं बोलून घे, तू किती तारखेला पगार देशील हे सांग मला फक्त नाही.
क्या बोले तुमको अभी सच्चे में? मेरा मन तो बहुत गंदा गंदा बातें आ रहा है मेरे मन में, लेकिन अभी हेलो ब्रो, हाय अमन.
कारण पगारी काही मोठं हे नाही.
ये क्या बोल रहा है इसको ढक क्या
हा, ते प्रत्येक साईटवर बाया आहेत, पगार शनिवारीच भेटतो ना.
गाली दूं क्या क्या करो मैं?
पण दहा दहा ते दहाच. हो. भले दोन दिवस एक गोडी द्या, एक गोडी द्या.
ठीक है भाई, ठीक है.
हम्म.
बोला, कमेंट करा मित्रांनो.
हा, सगळे.
आला ते एक बांदर, लाईट कमी करून चालले गेले. काय बोलावं त्याला आता.
हम्म. हा.
खूप बेकार बेकार शिवाय देतो तोंडात, पण आता बोलत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जय भीम दादा, जय भीम. नमो बुद्धाय. इंगळे दादा, एक एक जणाला बघा, त्याला ढगात पाठवा बरं. लाईट दादा, धन्यवाद दादा.
हम्म, ते डोबळ्याचं आहे का नाही, जवळच्या जवळ आहे समजा औरंगाबाद समजा, काही लांब नाही आपल्याला.
हे कोणाला दादा? काय ना, नितेश कुमार म्हणून होता, त्याला घ्या एकदा, त्याला हे करा,
पण फक्त पगारीचं थोडंसं त्याला बोलून घे किंवा पगारीचं किती तारीख काय ते आम्हाला फिक्स सांग.
ढगात पाठवा त्याला.
हा. प- हा पगार डुबत नाही समजा, पण मग ते बेटाईम आहे असं.
वरती बघा तो, त्या कमेंट केलेलं आहे त्यांनी. दादा, इंगळे दादा, नितेश कुमार म्हणून आहे, निलेश का निकेश म्हणून आहे, त्याला ढगात पाठवा एकदा.
हम्म.
तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे मी.
हा.
काय माहिती येडं आलं आणि काही पण बघतोय माझ्या लाईव्हला. पाठवा त्याला ढगात.
नाही ना, नाही ना. हा. नाही, त्याच्या पुढं नाही चालणार. हा. मग तुझ्या हातानं तुझ्या हातानं तुझ्या तुझ्या हातानं आम्हाला उधारी पाधारी लावून दे म्हणा बाबा.
काहीतरी कोणीतरी फेक आला असेल.
काय असेल ते घेणं देणं ते फक्त हिसाब आम्ही दाखवू आणि तू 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 पुढं दे म्हणा.
हम्म. चालतंय चालतंय. मग नाव नको सांगू, मग नाव नको सांगू असं. पण मला बा आमच्या गावचा माणूस आहे म्हणा, तुमच्याकडे काम आलं तर ते अजून पगार नाही झाले असं. हा. मग त्याचं नाही, अजून बी नाही झालं.
काय चाललंय मित्रांनो, बोला, कमेंट करा. शेअर खूप जण होते दादा, पण कोणी बोलतच नाही.
हम्म. हम्म. टायमावर नाही गेले. हम्म.
इंगळे दादा, जय भीम तुम्हाला.
ते कसं आहे, असे हजार लागले घ्या मला, पाचशे लागले घ्या. हम्म. हो हो. हम्म.
गेलो तो, हा मी त्यालाच हे केलंय, रिमूव्ह केलं होतं सगळ्या कमेंट त्याच्या. शिवाय द्यावा तो शिवाय देत येत नाही ना आपल्या ग्रुपला सगळे बहिणी आहेत तर नाही देत येत ना शिवाय, आणि आपल्याला पण आहेत बहिणी.
हम्म. आणि ते लहानाच्या भरोश्यावर नको सोडू, तू स्वतः बोलून घे. हा.
नाहीतर अहो मग एवढं का
हा.
त्या लताताई माझ्या लावलं होत्या, बोलत होत्या त्या, आणि तो कमेंट करतोय.
हा. हा.
नाही गेले तर स्वयंपाक बनवत आहेत ताई. इंग्रजी नमस्कार करतायत लताताईला.
आणि मी फोन केला तर म्हणे दोन गाई आहेत, दूध काढणं असं म्हणलं, तो बकरीच दूध नाही काढलं कधी, दोन गाईचं दूध कधी काढशील म्हणलं तू.
नाही, स्वयंपाक करतात दादा, बघत असेल लाईव्ह माझ्या, पण स्वयंपाक करतायत.
हा, ते दोन सांगे मला.
कामाचा विषय झाला त्या, हो ना.
हा.
ताई असल्यामुळे मला शिवाय देता नाही आल्या,
हम्म. हम्म. भालेराव निघून गेला ते.
नाहीतर
हम्म. हम्म.
झापलं असतं मी चांगलंच. नंतर तर हिरो डिलीट मारला असता मी, ते विषय नाही काही पण.
ते त्याला ते म्हणलं का तो बकऱ्याचं दूध नाही काढलं म्हणलं, आणि गाईचं दूध कधी काढशील म्हणलं तू एवढं.
हो आहे ना दादा, इंग्रजी दादा, पाऊस आहे थोडा दुपारी झालेला, आता नाही एवढा काही, थोडा आभाळ आलेला आहे.
मला म्हणे मी काढतो म्हणे.
आणि सकाळपासून अंग माझं थोडं दुखत होतं, तर आज सुट्टी मारली, रूमच होतो आज. मूड खराब करून टाकतात सगळेजण हे असे एक जण ते जायला वाल्याचं आणि बस.
तिथं काय काय कोणतं होते, अंधार, लाईट नाही, काही नाही म्हणलं.
सपोर्टिंग कमेंट करणारे धन्यवाद दादा. इंगळे दादा, आज कॉलेजला लागलो आलोच नाही मी,
हम्म.
तर तुमच्या पण लागलो नाही आलो मी आज, सॉरी हा.
त्या लाईटीच्या धाकामुळेच मला घरी यायला असं कपावच वाटू राहिलं.
हम्म.
मी आत्ता आलो कामावर. हा का? Okay okay okay. कसं आहे काम, काय झालं आज विषय आज काय कामावर अशी मजाक.
हम्म. मीच बोललो त्याला सकाळी, म्हणलं तू का वावी उठलं पडले तिथे पाहुण्यात तिथं उठला पडला पाहुण्यात तिथं का मी पडकला म्हणलं तू खायला तिथं. नाही हो, मी तिकडून आलो.
हा, डिस्टर्ब होतो ना दादा.
म्हणलं काय नाही हो म्हणलं, ते आता मागच्या हप्त्यात फोन केला तर म्हणजे नाही मी घरी, त्याच्या आधी फोन केला तर म्हणजे नाही गेलो काय.
मी मी त्याला शिव्या देऊन व्हिडिओ डिलीट करणार होतो, पण नको म्हणलं दादा, ताई बघताय म्हणलं.
नाही नाही, आता मागे त्याच्या आधी
म्हणलं आम्हाला एवढ्या गाणं चांगलं चांगलं बोलतात.
नाही म्हणजे चाल चाललो म्हणे आज चारच्या गाडीत जाणं पण त्यांना म्हणलं अरे असं असं झालंय म्हणलं, तू जाय म्हणलं पुढं पाहिजे तर इंदू येईन म्हणलं चारच्या गाडीवर माहिती आहे म्हणलं आधी.
सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी धन्यवाद इंगळे दादा. ओके.
हम्म.
मुंबईमध्ये असता ना दादा तुम्ही?
हा,
मुंबईला आहे का पुण्यात आहे?
बरोबर. हम्म.
वाटत ना नाही.
हम्म.
तेच तर आपल्याला पण मला दोन दोन बहिणी आहेत मला, कसं बोलणार ना, नाही बोलू शकत.
नाही नाही, मीच सांगितलं होतं आता सकाळी. तरी तीनदा फोन लावला सकाळी मी. ते म्हणे हो मी गेलतो म्हणे संडासला आणि ते असेल म्हणे पाठीमागं, त्याच्यामुळे फोन नाही उचलला म्हणे मी तिला. हा, बरोबर. हम्म. हम्म.
सपोर्ट हां, सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी धन्यवाद.
हा, का कामा कामाधंद्याला जातो की नाही मग घरी?
हो चालले
काय ते थोडंफार पाठवलं चटणी भाकरी फक्त.
माझ्याकडे चालले बसत. हा, फेक I D होती दादा, मग तेच ना, मी चेक केली I D त्याची. हो का? ते फेक I D होती जवळपास, तेच ना. हेलो सुनी म्यूजिक इंडिया, हाय, नमस्ते भैया, कैसे हो आप? हाय. हेलो, आप मेरे नए चैनल पे अभी नए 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 हो ना? हाँ, फेक I D असेल काहीतरी. गुड, thank you भैया. और कैसे हो आप बताओ? आपकी तरफ बारिश बारिश कैसा है? अच्छा है. आप मेरे चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कर दो और बात करते रहो. कैसा फ्रेंडली. खाना पीना खाया क्या आपने? आपका नाम क्या है भाई? मच्छर. मच्छर खूब है। कान के पास में निस्ता उनका गाना चालू रहता है.
अच्छा सो और सोनू भैया कैसे हो? अच्छा दादा, I I D fake नाही ना? ओके, धन्यवाद चेक केल्याबद्दल हा. आणि सपोर्टिंग करताय, खूप खूप धन्यवाद तुमचं माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. आणि काय ना, को- कोणी येऊन मागच्या वेळेस पण माझ्या आयडीला फेक आयडी आली होती आणि खूप विचित्र बोलला होता. माझा आज दिमाग त्यावेळेस कोण होतं, प- पा- उषा पाटील ताई आहेत ना, पाटील ताई, त्या होत्या माझ्या लाईव्हला. तर नाही बोलता आलं तेव्हा पण काहीच नाही, असे फायदा उचलून घेतात, चालल्या जातात. काय बोलणार ना अशांना. मग बाबा, जेवण वगैरे झालंय का तुमचं? आणि पाणी पाऊस आहे का तुमच्याकडे? अशामुळे दुसरे लोक पण निघून जातात मग. हा, तेच ना, जातातच ना. कारण कोण माहिती आहे का की अरे नको याच्या आयडीला असे काही म- फालतू माणसं येतात आणि फालतू लोक काही पण बोलतात, त्याच्याकडे नको म्हणतात मग ते, नाही का? ह्याचा दारू पिली आणि सीटच ठेवून गेले सगळं सगळं. मला ते आवडत नाही. गिलास बिलास सगळं इथं ठेवतील. हम्म, ते तर काय आहे बरं का मी सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी धन्यवाद दादा.
हे मच्छर पाहिले ना, लयच खाली टेकली जागा साधारण खूप. तर मग त्याच्यासाठी आता सध्या जुगाड कुछ तो नया है दया. झोपाचा प्लॅन झाले आता. गुड नाईट सर्वांना. आपल्या चार्जरची घरपोच सेवा डायरेक्ट. समोर काहीतरी लावून पडून बघू उद्या पहिले कोण, कारण की ते पत्राला थोडा त्रास होतोय. चला बाय.